नमस्कार. करंजी बनवायची म्हटलं की मेन आपलं सारण हे चवदार बनलेलं असलं पाहिजे आणि सारण चवदार असेल तर करंजी अप्रतिम लागते चवीला. करंजी जरी दोन महिने टिकत असली तरी बनवल्यानंतर ती अगदी दोन दिवसातच संपली पाहिजे अशा भन्नाट चवीची.
मैद्याचा बिलकुल वापर न करता फक्त रव्यापासून बनवलेली अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी करंजी आणि तितकीच फुललेली. मस्त पहा ना तुम्ही व्हिडिओमध्ये कसं दिसते, अगदी टम फुगली ना.
सारण एकदम फुल भरलेलं पहा ना, हे फोडून दाखवले, त्याच्यामध्ये किती फुल भरलेलं आहे सारण. आणि तुम्हाला मदतीला कोणी नसेल तरीसुद्धा तुम्ही एकट्या कशा करू शकता करंजा, ते या सर्व व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तरी चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण करंजासाठी पीठ भिजवूया. त्याच्यासाठी मी साडेतीनशे ग्रॅम म्हणजे वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर साडेतीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे फक्त तेल टाकलेलं आहे. बाग तुपाचं तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, मी इथे तूप वापरलेलं नाही, फक्त दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि ते चांगलं मिक्स करून मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवायचं आहे. पाणी एकदम जास्त ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी ओतून पीठ अगदी घट्ट भिजवायचं. आणि नंतर ते पूर्ण गोळा तयार झाल्यानंतर हे असं थोडं थोडं पाणी टाकून असं चांगलं मळून घ्यायचं आहे ते हाताने. असं व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी थोडं थोडं पाणी, जेवढं तुम्हाला चांगलं मळता येईल तेवढं ते चांगलं मळायचं आहे, पण जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे. पुऱ्यांसाठी मळतो तसं ते पाहिजे. आता हे सगळं पीठ मळून झाल्यानंतर त्याला चांगलं तेल लावून एक तास कमीत कमी हे पीठ झाकून ठेवून द्यायचं बाजूला.
आता आपण सारण बनवूया.
सर्वात प्रथम आपण साहित्य पाहूया. खोबरं खिसून घेतलेलं आहे ते, रवा तो पण चाळून स्वच्छ करून घेतला आहे, तूप घेतलं आहे अर्धी वाटी, साखर घेतली ती मिक्सरवर बारीक करून घ्यायची आणि खसखस घेतली दोन चमचे आणि वेलदोडे, सुंठ, बडीशोप याची पावडर. रवा वाटीने मोजून मी साडेतीन वाटी रवा घेतलेला आहे. तो सगळ्यात आधी आपण चाळून घ्यायचा चांगला आणि चाळल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक असं काळसर जे असेल ते सर्व काढून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ निवडून घ्यायचा. रवा निवडून झाला की लगेच मग साखर मोजून घ्यायची वाटीने. जेवढी वाटी आपण रवा घेतला तेवढीच वाटी साखर पण घ्यायची. म्हणजे मी साडेतीन वाटी रवा घेतला होता तर इथं साडेतीन वाटी साखर घेतलेली आहे आणि ती मिक्सरवरती बारीक करून घ्यायची. आता इथं खोबरं जे आपण खिसून घेतलं होतं ते भाजायला सुरुवात करायची. गॅसवरती पहिल्यांदा खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग नंतर वरून तूप घालायचं. थोडंसं भाजल्यानंतर तूप घालायचं, सुरुवातीला तूप घालायचं नाही आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने सारण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खोबरं भाजताना कढईच्या मधोमध असं थोडंसं लालसर व्हायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा आणि त्यावेळी तूप घालायचं आणि मग ते तूप ते गरम झालेल्या खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं. असं खोबरं खूप लालसर नाही भाजायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की मग एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण रवा भाजायला घेऊया.
रवा भाजताना बी मी वरून तूप घातले, तुम्ही सुरुवातीला पण तूप घालू शकता. मला ती सवय आहे, मी पहिल्यांदा रवा घालते कढईमध्ये आणि नंतर मग वरून तूप टाकते. सुरुवातीला जरी तूप घातलं तरी चालतंय. इथं मी दोन चमचेच तूप घेतलेलं आहे भाजण्यासाठी. इथं मीडियम फ्लेमवरतीच रवा चांगला भाजून घ्यायचा. अगदी चांगला तांबूस कलर येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा. जर तुम्हाला तेवढा जास्त भाजलेला आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पण भाजू शकता, पण एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चव खूप छान येते आणि सारण भरपूर दिवस टिकतं, तुपाचा वास येत नाही. जरी विकतचं तूप असलं तरीसुद्धा त्याचा वास येत नाही, काही नाही. रवा भाजून झाला, त्याच्यानंतर ही मिक्सरवर मी साखर बारीक केलेली होती ती चाळणीत काढून घेतली आणि त्याच भांड्यामध्ये बडीशोप, सुंठ आणि वेलदोडे हे बारीक करून घेतलं. हे बारीक करताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकायची, म्हणजे ते पावडर चांगली होते त्याची. आणि आता बारीक केलेली जी साखर आहे ती थंड झालेल्या खोबऱ्यावरती आपण चाळून घ्यायची. खोबरं हे थंड झालेलं पाहिजे, गरम खोबऱ्यावरती नाही चाळायची. चाळून घेतली म्हणजे मग साखरेतल्या गाठी सगळ्या निघून जातात. त्याच्याबरोबर ती आपण जे वेलदोडे, सुंठ, बडीशोप हे पण बारीक केलेलं होतं ते पण चाळून घ्यायचं त्याच्यावरती. आणि सर्व चाळून साखर आणि हे चाळून घेतल्यानंतर मग एकदा मिक्स करून घ्यायचं. हे तर खसखस टाकली मी, खसखस भाजून घेतलेली नाही आहे, तशीच टाकली खसखस. थंड खोबरं आहे तरी पण मी टाकली तशीच. ते तुम्हाला लास्टला कळेल की मी भाजून का नाही घेतली म्हणून. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी, आणि तोपर्यंत रवा थंड होतो आहे. मग रवा थंड झाला की मग मिक्स करायचा. गरम गरम कोणतीच वस्तू मिक्स करायची नाही, थंड झाल्यानंतरच मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची साखर पहिल्यांदा खोबऱ्याबरोबर, आणि मग नंतर ते मिक्स झाल्यानंतर वरून मग रवा मिक्स करायचा. रवा थोडा मिक्स केला की मग दहा बारा वेलदोडे, फक्त वेलदोडे बारीक केलेले ते वरून असे मिक्स करायचे. त्याच्याने चव खूप छान येते. आधी पण आपण टाकलेले असतात वेलदोडे, पण असे पण नंतर फक्त वेलदोडे बारीक करून मग ते टाकायचे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं की परत कढईमध्ये काढून घ्यायचं आणि कढई गॅसवरती ठेवायची. आणि गॅसवरती कढई ठेवल्यानंतर गॅस चालू केला, परत अर्धी वाटी तूप वरून घालायचं त्याच्यामध्ये. आणि गॅस चालू केला आहे पण तो असं भाजायचं नाही सारण. कढई गरम झाली की लगेचच गॅस बंद करायचा इथं, आणि ते कढई गरम असते त्याच्यामध्येच ते सारण फक्त हलवायचं, म्हणजे मिक्स करायचं तूप घातलेलं ते.
थोडीशी गरम झाली कढई की लगेचच गॅस बंद करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. सारण भाजायचं नाही आहे, ते फक्त गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे आधी तूप घातलेलं किंवा आता तूप घातलेलं असतं ते व्यवस्थित मिक्स होतं आणि सारण खूप चवीला खूप छान होतं. हे अशा प्रकारे पूर्ण सारण तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. हे पहा, अगदी कमी तुपामध्ये असलं तरी खूप ओलसर असतं. अगदी दोन महिने म्हटलं तरी त्याची चव अशीच्या अशीच राहते.
आता आपलं सारण तयार झालेलं आहे. मग आपण करंज्या लाटायला सुरुवात करायची. त्यासाठी पीठ भिजवून ठेवलं ते पहा किती छान झाले. आता त्याची मस्त एक पोळी लाटून घ्यायची. एकदम नरम झालेलं असतं ते, त्याला परत मळायची वगैरे काहीच गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटलं तसं की एकदम नरम नाही झालेलं तर तुम्ही मळू शकता. आणि त्याला असं पोळी लाटल्यानंतर असं तेल लावायचं, थोडंसं हलक्या हाताने तेल लावायचं आणि त्याला गोळा करून घ्यायचं आणि असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता आपल्याला इथे पुरे बनवता येईल एवढ्या आकाराचे गोळे तयार करायचे. सर्व गोळे हातावरती फिरवून मऊसूत करून घ्यायचे आणि त्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. असं थोडंसं जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं थोडं थोडं तेल लावायचं, जास्त लावायची गरज नाही आहे. आणि नंतर ते प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचं, म्हणजे ते तसेच नरम राहतात, त्याला खरपी येत नाही. आणि आता आपण पुरी लाटूया. अशा पातळ मस्त पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही एकाच वेळी दहा ते पंधरा अशा पुऱ्या लाटून घेऊ शकता. मी पण इथे दहा पंधरा पुऱ्या एकदम लाटून घेतलेल्या आहेत. आपल्याला कोणी मदतीला नसेल तर ते असंच करावं लागतं. पीठ भिजवताना थोडंसं मीठ घालायचं, ते सुरुवातीला सांगायचं राहून गेलं. आता एकाच वेळी साच्यामध्ये बनवून घ्यायचं सर्व. तर इथं माझ्याकडे साचा आहे, मी साच्यामध्ये बनवते, तुम्ही हाताने बनवू शकता किंवा साचा असेल तर साच्याने बनवू शकता. याच्यामध्ये मी आतमध्ये सारण भरताना बघा अडीच चमचे सारण भरलेलं आहे. तेवढं सारण बरोबर भरलं की मस्त चांगली करंजी होते, फुल भरलेली असते करंजी. करंजी फुल भरलेली असली की ती स्वादिष्ट होते, खायला मस्त लागते. आणि हे पहा किती छान झाली ना. फक्त करंजी बनवताना ज्यावेळी आपण ती मिटतो ना त्यावेळेस तिच्या कडांवरती असं सारण गेलेलं नाही पाहिजे, ती अशी मस्त व्यवस्थित पॅक केलेली पाहिजे. म्हणजे मग तेलामध्ये आपण ज्यावेळी तळतो त्यावेळी ती फुटत नाही आणि मग तेल त्याच्यामध्ये तेल घुसत नाही किंवा तेलामध्ये त्याचं सारण निघत नाही. म्हणून ज्यावेळी आपण करंजी बंद करतो त्यावेळेस ती व्यवस्थित बंद झालेली पाहिजे. साचा असेल तर एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळी आपण हाताने करतो त्यावेळेस तसं होऊ शकतं. हे पहा, मी एकाच वेळी एवढ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. हे करंज्या आपण ज्यावेळी करतो त्यावेळी एक एक करंजी झाली की लगेच ती झाकून ठेवायची असते कापडाने, म्हणजे त्या करंज्या तशाच टवटवीत राहतात मस्त. आता आपण तळायला सुरुवात करूया. तळायला सुरुवात करताना तेल हे खूप जास्त कडक नाही झालेलं पाहिजे, म्हणजे मीडियम फ्लेमवरती ते चांगलं तापलेलं पाहिजे, पण असं खूप कडकडीत गरम नाही पाहिजे. करंज्या तेलात सोडून झाल्या की पहिल्या करंजीपासून आपण पलटी मारायला सुरुवात करायची आणि लगेच एकदा पलटी मारली की लगेच दुसऱ्यांदा काढून घ्यायच्या. हे पहा, अशा सगळ्या क करंज्या आपण मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या असतात, ना हाय फ्लेमवरती ना लो फ्लेमवरती. म्हणजे करंजी संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहते, ती नरम पडत नाही. पहा किती छान झाल्यात ना करंज्या, मस्त. अगदी मी जास्त लाटून ठेवून परत एकाच वेळी बनवल्या तरी पण पहा किती छान फुलल्यात ना, मस्त. अगदी कोणी मदतीला नसेल तरी तुम्ही एकटं पण करू शकता.
अशा या बिलकुल मैद्याचा वापर केला नाही याच्यामध्ये, फक्त रव्याच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत. आणि हे पहा किती मस्त टम फुगलेली आहे ना, अगदी जवळून दाखवते तुम्हाला किती छान आहे पहा.
तुम्ही ज्यावेळी करंज्या कराल त्यावेळेस तसंच मी जी लास्टची प्रोसेस केली ती, जरी तुमचं सारण असं कोरडं वाटत असलं तरी ते कढई गरम करायची आणि त्या गरम कढईमध्ये सर्व सारण टाकायचं आणि त्या गरम कढईमध्ये फक्त हलवून घ्यायचं ते सारण, असं भाजून नाही घ्यायचं, फक्त गरम कढईमध्ये ते गरम करून घ्यायचं. मग त्याचं जे तूप आळलेलं असतं ते सर्व वितळतं आणि परत ओलसरपणा सारणाला येतो आणि करंज्या खूप चवीला छान लागतात. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe please. Thank you.